सिंचन घोटाळा हा महाराष्ट्रात 2008पासून गाजतोय. ह्याच्यात मुख्यतः दोन पिटिशन्स फाईल झाली होती, एक नागपूर खंडपीठापुढे आणि एक मुंबई हायकोर्टपुढे. तर झालं होतं असं की विदर्भ इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला म्हणून तेव्हाचं जे सरकार होतं त्यांच्या विरुद्ध तेव्हाच्या विरोधी पक्षातले फडणवीस आणि इतर अनेक लोक लढत होते. आम्ही आमच्याकडे मिळालेले जे सगळे पेपर्स होते, मी तेव्हा इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये होते, ते विरोधी पक्षाला आम्ही नेऊन दिले होते आणि याच्यावर तुम्ही आवाज उठवा म्हणून आम्ही हा लढा दिला होता. पण झालं काही नाही त्याच्यात विशेष. झालं असं की तिथे नागपूर खंडपीठापुढे 2008पासून हे पिटिशन चालू राहिलं आणि मुंबई खंडपीठापुढे हे 2012पासून चालू राहिलं. पण तेव्हाच्या काँग्रेस सरकारनेही काही केलं नाही आणि आत्ताच्या भाजप सरकारनेही काही केलं नाही. शेवटी नागपूर खंडपीठाला ताशेरे झाडावे लागले. सरकारवर अतिशय स्ट्रॉंग भूमिका घ्यायला लागली की आत्तापर्यंत ACBनी त्या मंत्र्यांची त्यांच्यावर कारवाई का नाही केली, ते त्याच्यात रिस्पॉन्सिबल आहेत की नाही, असं जेव्हा विचारलं आणि त्यांना ॲफिडेव्हिट फाईल करायला सांगितलं, तेव्हा ते काल affidavit DG anti corruption bureau जे संजय बर्वे आहेत त्यांनी काल ते फाईल केलं. एकतर खरं कसं असतं की ॲफिडेव्हिट हे अतिशय एक ज्युनियर लेवलचा ऑफिसर करत असतो. हे संजय बर्वेंना का करायला लागला हा पहिला प्रश्न. पण बहुतेक त्यांना कुठेतरी भीती असेल की जर ज्युनियर लेवलच्या ऑफिसरनी केलं तर हे कुठेतरी लीक होईल आणि एक राजकीय दबाव त्यांच्यावर येईल, म्हणून DGना स्वतःला हे ॲफिडेव्हिट फाईल करायला लागलं. आता त्या ॲफिडेव्हिटमध्ये काय आहे आणि हा जो आपण ठपका ठपका म्हणतोय ते एक्झॅक्टली काय आहे? तर अजित पवारांनी रूल्सचं व्हायलेशन केलं, म्हणजे त्यांनी रूल्स ऑफ बिझनेसचं व्हायलेशन केलं किंवा त्यांनी वर्क ऑर्डर्स दिल्या त्याच्यावर सही केली, मोबिलायझेशन ॲडव्हान्सवर सही केली किंवा त्यांनी जे प्रकल्प होते त्यांना गती यावी म्हणून EDकडनं प्रकल्प डायरेक्टली मंत्र्यांकडे गेले, मधला जो सेक्रेटरी असतो त्याला बायपास करून. तर ह्याच्यावर नुसतंच त्यांना रिस्पॉन्सिबल धरण्यात आलं, याचा अर्थ त्यात भ्रष्टाचार झाला असा कुठेही होत नाही. तर मुख्यतः आमचा जो होता की हा सिंचन घोटाळा आहे आणि हा घोटाळा अतिशय मोठ्या प्रमाणात पैशाची अफरातफर जर झाली असेल तर मनी ट्रेल शोधून काढणं हे अतिशय गरजेचं होतं. त्यात मनी फ्लो झाला आहे का, की हे जे कॉन्ट्रॅक्टर्स होते त्यांच्याकडनं मंत्र्यांकडे पैसे गेलेत की नाही, किंवा त्यांच्या साथीदारांकडे, त्यांच्या नातेवाईकांकडे, त्यांच्या कंपन्यांमध्ये हे पैसे पोचलेत की नाही, हे खरं तर शोधून काढायला हवं होतं. म्हणजे लाच लुचपत विभागाने लाच मिळाली आहे की नाही हे शोधायचं सोडून ते प्रोजेक्टमधल्या टेक्निकल फ्लॉज ज्या आहेत त्या पुन्हा काढल्या आहेत. अहो, ते टेक्निकल फ्लॉज आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केव्हाच काढून सगळ्याच कोर्टापुढे मांडले आहेत आणि त्याला तुम्ही टिक करण्याचं काम केलंय. त्या व्यतिरिक्त 4.5 वर्षात काय केलं, म्हणजे आता जे सरळ दिसतंय की भ्रष्टाचाराविरुद्ध चकार शब्द नाही आहे त्याच्यात. म्हणजे ते ॲफिडेव्हिट जर आपण शांतपणे वाचलं तर असं वाटतं हे अतिशय लीगल ॲडवाईस घेऊन केलं गेलेलं ॲफिडेव्हिट आहे. आहे की अजित पवारांचं नाव त्यात आलंय, पण अशा पद्धतीने घालायचं की त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही, त्यांना जेलमध्ये जायचा तर प्रश्नच उठत नाही. तर मला असं वाटतं हे थातूर मातूर ॲफिडेव्हिट बघून कोर्टच त्याच्यावर डायरेक्शन्स देईल, कारण कोर्ट नक्कीच भडकणार आहे हे ॲफिडेव्हिट बघून, आणि कोर्टच डायरेक्शन्स देईल की हे सगळं ठीक आहे, पण महत्त्वाचा अँगल जो मनी ट्रेलचा आहे तो अजून आलेला नाही. तर मनी ट्रेलचा अँगल आणण्यासाठी मला नाही वाटत की लाचलुचपत विभागाकडे तेवढी कपॅसिटी आहे त्यांची की ते इन्व्हेस्टिगेट करू शकतील. तर मला सरळ सरळ असं वाटतंय की हायकोर्ट कदाचित त्याची पूर्ण जबाबदारी ही ईडीवर टाकेल आणि ईडीच याच्यातनं काहीतरी जो ट्रेल आहे तो बाहेर काढू शकेल असं मला आत्ताच्या घटकेला दिसतंय. तर प्रत्येक वेळेस हेच होत आहे दुर्दैव आपल्या देशाचं की आपल्या ज्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहेत यांचा फक्त आणि फक्त वापर केला जातो. ते पण राजकारणी जे सत्ताधारी पक्षात असतात ते विरोधी पक्षांवर याचा वापर करतात. कुठेतरी हे सगळं बघून आता खरंच वैताग येतो की आता काढा ना, घोटाळा झालाय तुम्ही मानत होतात ना, तर मग काढा ना त्यातला स्कॅम. किती वेळ लागतो आणि किती वर्ष तुम्ही त्यात वाया घालणार? म्हणजे आता जर 4.5 वर्षात तुम्हाला फक्त टेक्निकल फ्लॉज कळले तर बहुतेक आणि 50 वर्ष लागतील तुम्हाला त्यातलं करप्शन शोधायला. तोपर्यंत ajit pawar सुद्धा म्हातारे होतील. पण मला कुठेतरी अजूनही ते होप आहे ती फक्त कोर्टावर आहे आणि कोर्ट याच्यावर कारवाई करेल अशीच मी अपेक्षा करते. Thank you.